नमस्कार, Priya's Indian kitchen सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे चविष्ट चवदार अशी दाल बाटी. चला तर आपण दाल बाटी बनवायला घेऊया. बट्टी बनवण्यासाठी किंवा बाटी बनवण्यासाठी इथे मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने मी आता 1.5 वाटी बारीक रवा यामध्ये घेणार आहे. हे गव्हाचं पीठ मी न चाळता घेतलेलं आहे. 1.5 वाटी गव्हाच्या पिठासाठी आपण 1.5 वाटी बारीक रवा वापरलेला आहे. यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ, अर्धा टीस्पून यामध्ये आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे. खाण्याचा सोडा घातल्यामुळे आपल्या बाटी या छान खुसखुशीत होतात. त्याचबरोबर आपल्याला 1 टीस्पून हळद घालायची आहे. इथे मी 1 टेबलस्पून ओवा घेतलेला आहे. तो हातावर घेऊन छान अशा प्रकारे क्रश करून आपल्याला यामध्ये घालायचा आहे. इथे मी 2 ते 3 चमचे साजूक तूप घालत आहे यामध्ये. आणि हे तूप छान असं आपल्या पिठाला आपल्याला चोळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मूठ वळून पाहिल्यावर पिठाचा छान असा गोळा तयार होत आहे. आता थोडे थोडे पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण गव्हाची कणिक मळतो त्याप्रमाणे आपल्याला इथे ही कणिक भिजवून घ्यायची आहे किंवा मळून घ्यायची आहे. अशा प्रकारे बाटींसाठी लागणारं पीठ आपलं इथं मळून तयार आहे. आपण ते एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि भिजण्यासाठी एका बाजूला ठेवून देऊयात. डाळ बाटी बनवण्यासाठी आपण बाटींचं पीठ मळून भिजण्यासाठी ठेवलेलं आहे. इथे आता आपण डाळ बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी तूर डाळ घेतलेली आहे, 4 चमचे मूग डाळ घेतलेली आहे, त्याचबरोबर 4 चमचे मी मसूर डाळ घेतलेली आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार डाळींचा वापर करू शकता. यामध्ये तुम्ही हरभरा डाळ, उडीद डाळ याचा देखील वापर करू शकता. या डाळी मी आता एका कुकरच्या डब्यामध्ये काढून घेत आहे.
आता या डाळी आपल्याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये आपल्याला डाळी बुडतील इतपत पाणी घालायचं आहे. इथे मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता या डाळींमध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहे, चिमूटभर हिंग घालायचा आहे आणि अर्धा चमचा तूप मी यामध्ये घालत आहे. आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून आपल्याला डाळी शिजण्यासाठी कुकरला लावायच्या आहेत. इथे मी कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये आता आपल्याला अर्धा ग्लास खाली पाणी ओतायचं आहे आणि आपल्याला कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून व्यवस्थित ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. डाळ बाटी बनवण्यासाठीची डाळ आपली शिजून रेडी आहे. आता आपण इथे बाटी बनवण्यासाठी घेऊयात. इथे आपण जे पीठ भिजवून घेतलं होतं ते आपण आता काढून घेऊयात. आपल्याला भरपूर लेअरच्या खुसखुशीत अशा बाटी बनवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी आपण इथे या पिठाचे समान गोळे बनवून घेणार आहोत. 6 गोळे मी इथे पिठाचे बनवून घेत आहे आणि याच्या आपल्याला पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत पातळ अशा. तुम्ही पाहू शकताय आताच आपल्या पिठाला किती छान असे लेयर्स आलेले आहेत. अशा प्रकारे एकसारख्या मी एक 6 पोळ्या इथे लाटून घेतलेल्या आहेत सर्व पिठाच्या. इथे मी एक चाळण घेतलेली आहे, त्याला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तेल तूप तुम्ही काही लावून घेऊ शकता. त्याचबरोबर इथे मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता अशा प्रकारे एक पोळी घेऊन आपल्याला त्यावरती तेल किंवा तूप तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता, लावून घ्यायचं आहे. इथे मी तूप घेतलेलं आहे आणि सर्व पोळीला ते अशा प्रकारे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला दुसरी पोळी अशा पद्धतीनं ठेवून घ्यायची आहे.
आणि त्यावरती सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे तूप लावून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीनं एकावर एक 3 पोळ्या मी यावरती लावून घेणार आहे. आता या पोळ्यांचा आपल्याला घट्टसर असा रोल बनवून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण चिरोटे बनवतो किंवा पुडाची करंजी बनवतो त्यासाठी आपण ज्या पद्धतीनं रोल बनवतो तसाच रोल आपल्याला या ठिकाणी बनवून घ्यायचा आहे. एक 3 पोळ्या ठेवून आपण अशा पद्धतीनं रोल बनवून घेतला आहे आणि तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तूप लावल्या चाळणीमध्ये आपल्याला हे कट केलेले रोल ठेवून द्यायचे आहेत. हे रोल आपल्याला उकडण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. इथे मी पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आपलं पाणी देखील गरम झालेलं आहे, उकळलेलं आहे. यावरती आपल्याला ही चाळण ठेवून द्यायची आहे आणि झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं आपल्याला याला छान वाफ काढायची आहे आणि हे रोल आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. इथे आपण बाटी उकडण्यासाठी ठेवलेले आहेत, त्याला 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. आपल्या बाटी उकडून झालेल्या आहेत का हे आपण आता चेक करून पाहूयात. आपल्या बाटी या उकडल्यानंतर फुगून डबल झालेल्या आहेत, टम्म अशा फुगलेल्या आहेत. आता आपण सुरीच्या साहाय्याने चेक करून पाहूयात आपल्या बाटी उकडलेल्या आहेत का ते. आपल्या सुरीला अजिबात देखील पीठ लागत नाही, याचा अर्थ आपल्या बाटी उकडून या तयार आहेत. आता मी गॅसचा फ्लेम बंद करत आहे आणि या बाटी थंड होण्यासाठी एका बाजूला ठेवून देत आहे. डाळ बट्टी बरोबर खाल्ली जाणारी फोडणीची डाळ इथे आता आपण बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपण डाळ छान अशी शिजवून घेतलेली आहे. डाळ व्यवस्थित मी घोटून त्यामध्ये लागेल असं पाणी घालून घेतलेलं आहे. इथे कढईमध्ये मी 3 चमचे तेल घालून घेत आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता आपल्याला 1 चमचा मोहरी घालून घ्यायची आहे, अर्धा चमचा जिरे, चिमूटभर हिंग आपल्याला फोडणीमध्ये घालायचा आहे. इथे मी मध्यम आकाराचा एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपल्याला तेलामध्ये छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्याचबरोबर 5 ते 6 कढीपत्त्याची पाने आपल्याला फोडणीमध्ये घालायची आहे. आपला कांदा इथे तांबूस लाल झालेला आहे. यामध्ये आता मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे.
आता यामध्येच मी 1 चमचा लसूण खोबऱ्याचं वाटण घालणार आहे. या वाटणामध्ये मी लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि जिरे हे मिक्सरला एकत्र वाटून घेतलेले आहेत. आता हे वाटण आपल्याला 1 चमचा यामध्ये फोडणीमध्ये घालायचं आहे. आता यामध्ये मी 2 चमचे कांदा लसूण मसाला घालत आहे. तुम्ही डाळ बट्टीबरोबर खाण्यासाठी तुमच्या आवडीनुसार डाळ बनवू शकता. इथे मी तिखट डाळ बनवलेली आहे. तुम्हाला जर साधं फोडणीचं वरण आवडत असेल तुम्ही ते बनवलं तरी चालू शकतं, हिरवी मिरची घालून, लसूण खोबऱ्याचं वाटण घालून. तर इथे मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर वापरत आहे. ही बेडगी मिरची पावडर आहे आणि अर्धा चमचा गोडा मसाला वापरत आहे. त्यामुळे आपली डाळ खूप छान अशी टेस्टी बनते. हे सर्व साहित्य तेलामध्ये छान भाजून झालं, त्याचा खमंग असा वास सुटायला लागला की यामध्ये आपल्याला शिजवून घेतलेली डाळ घालायची आहे. ही डाळ तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. सर्वात शेवटी आता आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आपल्या डाळीला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे आणि खाण्यासाठी तयार आहे आपली डाळ. आपण उकडून घेतलेल्या बाटी इथे थंड झालेल्या आहेत, त्या आपण आता कट करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकताय आपल्या बाटींना खूप छान असे लेयर्स आलेले आहेत. आपल्या बाटी तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. ते तेल आता आपलं गरम झालेलं आहे. आता आपण या कट केलेल्या बाटी तेलामध्ये तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण दोन्ही बाजूनी आपल्या बाटी लालसर होईपर्यंत छान अशा तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपल्या बाटींना खूप छान असे लेयर्स आलेले आहेत आणि खुसखुशीत खमंग अशा आपल्या बाटी इथे तयार आहेत. आता त्या आपण काढून घेऊयात.
अशा प्रकारे तयार आहे आपली चविष्ट चवदार अशी दाल बाटी. भरपूर लेयर्स असलेल्या आपण इथे बाटी बनवलेल्या आहेत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान आणि चवदार अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, पाहत राहा Priya's Indian kitchen.
Baby, you give me ice and fire.
धन्यवाद. चला तर आपण या दाल बाटीची taste पाहूयात कशी झाली आहे ती.
You're giving me wind and rain. You're some kind of butterfly. Baby, you give me midnight. You whip up my appetite. Don't leave me here high and dry. Oh, well, I don't wanna jinx it, baby, and twist myself at the spine. Don't wanna overthink it, baby. It's just twist your body and mine. Baby, you give me ice and fire. You're giving me wind and rain. You're some kind of butterfly. Baby, you give me midnight.